नमस्कार, मी स्नेहल. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदात आणि सुखाचा जाऊ दे. आज आहे रविवार आणि आजचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रविवारचा हा सुट्टीचा दिवस होता. त्यानंतर नाश्ता करून झाला आमचा. नाश्ता करून झाल्यानंतर ऋत्विज आणि त्याचे बाबा गार्डनला फिरायला गेले होते. म्हणजे कारण आज मला करायचे होते पापड. उडदाचे पापड कसे केले त्याचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज खूप काम देखील करायचं होतं म्हणून ते दोघं गार्डनला गेले तोपर्यंत मी घरातलं काम अकराच्या अगोदर आवरायचं ठरवलं. नाश्ता तर करून झालेला होता, सोबतच आता स्वयंपाकाच्या तयारीला सुरुवात केलेली होती. ऋत्विजला बॉईल एग खायचे होते म्हणून त्याच्यासाठी एग्स बॉईल करायला ठेवले होते एकीकडे, दुसरीकडे कालवण बनवून झालेलं होतं. आणि ऋत्विजचे बाबा बॉईल एग खाणार नाहीत म्हणून त्यांच्यासाठी इथे ऑमलेट बनवायची तयारी केली होती. म्हणजे चिकनचं कालवण बनवलं, ऑमलेट आणि बाजरीची भाकरी अशा प्रकारचा मेनू आज डिसाईड केलेला होता, त्याचीच तयारी केलेली आहे. इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत, सोबतच एक कांदा मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता विस्कने थोडंसं प्रमाणानुसार मीठ टाकून विस्कने एकत्र करून हे बॅटर तयार केलं. आणि आपली जी बेसिक ऑमलेटची पद्धत असते तसंच साधं सिंपल ऑमलेट इथे बनवणार आहे. त्यांना असंच आवडतं हिरव्या मिरचीमध्ये बनवलेलं. आता चैत्र महिन्याला सुरुवात होईल, त्याच्या अगोदरच फाल्गुन महिन्यामध्ये उडदाचे पापड हे बनवायचे असतात, कारण पुण्याला इकडे मामा भाचे एकत्र पापड खात नाहीत अशी काहीतरी प्रथा आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता फाल्गुन महिना तर संपत आला, शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत, तर आपण निदान उडदाचे पापड या दोन दिवसांमध्येच बनवून घेऊयात, म्हणून मग आजच्या दिवशी करायचं असं माझं प्लॅन ठरला. म्हणूनच म्हटलं घरातलं काम सगळं आवरून झाल्यानंतर एकदा पापडाची तयारी आपण सुरुवात करूयात. पाहू शकता इथे आता माझं ऑमलेट बनवून झालेलं आहे. आता भाकऱ्यांची तयारी करूयात. बाजरीचं पीठ चाळून घेतलं, त्यानंतर मला फक्त दोनच बाजरीच्या भाकऱ्या बनवायच्या होत्या. ऋत्विजसाठी सकाळी नाश्त्याला मी दोन चपात्या केलेल्या होत्या, त्याला दूध चपाती नाश्त्याला त्याने खाल्ली होती आणि त्यातलीच थोडीशी चपाती शिल्लक होती, त्याच्यामुळे आता दोघांपुरती बाजरीची भाकरी बनवणार होते. आज एक किलोचे पापड मी बनवणार आहे. एका दिवशी एक किलो आणि दुसऱ्या दिवशी दोन किलो असं प्रमाण ठरवलेलं आहे. तर बघूयात आता किती आवरतं आहे आणि किती आवरायला उशीर होतोय, त्याच्यानुसार पुढचं प्लॅन ठरेल. सध्या अगोदर जेवणाचं पहिलं महत्त्वाचं होतं. नाश्ता आणि जेवण एकदा झालं की रिलॅक्स होईल आणि पुढच्या कामांना आपल्याला वेळ मिळेल, म्हणून या अनुषंगाने मी कामाची सुरुवात केली. आता पाहूयात जेवण वगैरे तयार झालेलं आहे आणि त्यांना जेवायला देऊयात. आज लवकरच जेवण बनवलेलं आहे, शक्यतो साडेबारा एकपर्यंत जेवण होतं, पण आज लवकर दिलेलं आहे जेणेकरून मला पुढची तयारी करता येईल. आता जेवणं झालेली आहेत, भांडी वगैरे घासून किचन ओटा सारं काही आवरून घेतलेलं आहे.
ही आहे तुपाची बरणी, यातलं तूपसुद्धा संपलेलं आहे. ऋत्विजने या आठवड्यात मला लाडू बनवायला सांगितलेले होते त्याच्या आवडीचे ड्रायफ्रूट्सचे आणि शेंगदाण्याचे, त्याच्यासाठी एवढ्या बरणीतलं तूप आता हे संपून गेलेलं आहे. सोबतच मी आता महिनाभर जेवढी साई साठवलेली आहे, म्हणजे मी गाईचं दूध वापरते तर त्याची साई जेवढी मला स्टोअर करता येईल तेवढी आता स्टोअर केलेली आहे. हे दोन डबे भरले की हे दोन डबे भरल्यानंतर त्याच्यापासून मी तूप बनवणार आहे आणि ते बनवलेलं तूप पुन्हा एकदा ह्या काचेच्या बरणीमध्ये चांगलं गाळून साठवणार आहे. शक्यतो तूप हे काचेच्या बरणीमध्येच मी साठवते आणि एवढं तूप बऱ्यापैकी बनून जातं माझं. आणि त्याच्यापेक्षा जे एक्स्ट्रा राहील बरणीच्या बाहेर तेवढं पराठ्यांना किंवा इतर वेळी ऋत्विजच्या टिफिनसाठी वगैरे जी रोल चपाती पराठा त्यांच्या सगळ्यांसाठी मी यूज करून टाकते. आणि मग एवढ्या डब्याचं तूप हे घर घरीच बनवते मी. तुम्ही बघू शकता आता आवरून झालेलं आहे. आता पापडाची तयारी आपण करूयात. इथे मी एक किलो उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटीने मुगाची डाळ अशी घेतलेली आहे. तर हे लिज्जत पापडाचं प्रमाण आहे. अतिशय सुंदर प्रकारे पापड बनतात. आणि एक रामबंधू पापड मसाल्याची पुडी घेतलेली आहे, एक पॅकेट घेतलेलं आहे. पॅकेटच्या पाठीमागे त्यांनी प्रमाण दिलेलं आहे की एक किलोसाठी एक पुडी आपल्याला यूज करायची आहे. मी पापड दोन किलोचे बनवणार आहेत, त्याच्यामुळे एक पुडी उद्यासाठी वापरणार आहे. आता तेवढ्यात ऋत्विजने काय केलं, मी वरती तयारी करत होते किचन ओट्यावरती, तर त्याने फ्रीजमधून बीन्सचे दोन डबे काढले, एक वाटाण्याचा आणि एक लाल फरशीचा, आणि ते सगळं मिक्स केलं. आता त्याने ते खराब केलं की काही माहीत नाही, म्हणून मी पुन्हा एकदा ते पाण्यातून धुवून काढलं. आणि बाळाने असा उद्योग वाढवलेला होता. आता ते पुन्हा सॉर्ट करायला मला वेळ लागेल. असो आता हे सगळं नीट करूयात आणि पुन्हा एकदा फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. म्हणजे संध्याकाळी कालवणासाठी हे लाल फरशीच वापरणार आहे, त्याचं कालवण बनवेल सगळं काम आवरल्यानंतर. थोडेसे वाटाणे सोलून ठेवलेले होते, जेणेकरून कधी पनीर करायचं असेल किंवा मसाले भात करायचा असेल तर ते वाटाणे सोलून ठेवलेले पटकन उपयोगी पडतात, सोलायला जास्त वेळ लागत नाहीत आणि फ्रीजमध्ये चांगले बऱ्यापैकी फ्रेश राहतात. म्हणून मी फरशी आणि वाटाणे निवडून ठेवलेले होते. नशीब त्याने दोनच डबे घेतले, बाकीचे डबे जर काढले असते तर अजून काम वाढलं असतं. बघा आता हे नीट करून झालेलं आहे. आता हे पुन्हा एकदा डब्यामध्ये आपण जिथे होतं तिथे ठेवून देऊयात. आता हे तुम्हाला जरी ओलं दिसलं असलं तरी पण ते काही तासांनंतर मी लगेच बनवणार आहे कालवण, त्याच्यासाठी ते संध्याकाळी यूज होईल. आता तात्पुरतं आपण हे सगळं पॅक करून ठेवूयात, जेणेकरून आपला पसारा कमी होईल आणि आपल्याला पटपट काम करता येईल.
बघू शकता आता घरातलं काम देखील झालेलं आहे.
जेवणानंतर मी थोडीशी कपडे राहिली होती, ती कपडे मशीनला धुवून घेतलेली आहेत. गॅलरी अगोदर स्वच्छ सुंदर धुवून घेतली, सगळ्या झाडांना पाणी टाकलेलं आहे. आणि गॅलरी एकदा क्लीन झाली म्हणजे मातीचे पाय घरात येत नाहीत आणि घर देखील खराब होत नाही, म्हणून मी आधी गॅलरी पण स्वच्छ करून घेतलेली आहे. लादी पुसून झाल्यानंतर मॉप देखील जागच्या जागी ठेवला. ही काही कपडे मी मशीनने वॉश केली होती, त्यानंतर अर्धी बादली कपडे पुन्हा हाताने काही कपडे धुतलेली होती. जी कपडे खूप मळालेली असतात आणि मळकी कपडे अशी मी शक्यतो मशीनला टाकत नाहीत. पाहू शकता आता कपड्यांचं सगळं काही काम झालेलं आहे. वरती एवढ्या हवेमुळे कपडे उडून जातात, त्याच्यामुळे जागच्या जागी चिमटे लावून ठेवलेत तर कपडे देखील खाली पडत नाहीत आणि हरवत नाहीत.
बघू शकता आता अकरा वाजलेले आहेत डॉट आणि आपलं सगळं काही काम आता आवरून झालेलं आहे. आत्ता सुरुवात करूयात पापड बनवण्यासाठी. इथे मी आता डाळी स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत, कोणत्याही प्रकारचा खडा नाही, कचरा नाही, काहीही नाही. आता काय होतं, विकतची जेव्हा डाळ आपण वापरतो तेव्हा त्याच्यामध्ये पॉलिश असते किंवा त्यांनी पावडर वापरलेली असते. तर अशा वेळी काय करायचं माहिती आहे का, ही जी पॉलिश किंवा आपण जेव्हा झटकतो तेव्हा पाहू शकतो असं सफेद प्रकारचं एक हे निघते पावडर वगैरे. तर त्याच्यासाठी ओल्या रुमालाने मी थोडीशी डाळ अशी पुसून घेतलेली. एक सुती रुमाल घ्यायचा आहे आणि तो इतका कडक पिळून घ्यायचा आहे ओला करून की त्यात पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, जेणेकरून डाळ फक्त वरची आपल्याला अशी स्वच्छ पुसून घ्यायची आणि ती पुसून झाल्यानंतर त्यात कोणत्याही प्रकारचं मॉइश्चर राहायला नको. त्याच्यानंतर दुपारचं जे ऊन येतं त्याच्यामध्ये मी एक तासभर ही डाळ अशी उन्हामध्ये पसरवून ठेवली आणि ती पसरवून झाल्यानंतर एक तासाभराने आपण ती दळणार आहोत. आता माझ्याकडे घरातच गिरणी आहे, त्याच्यामुळे आता पापड साठी जी डाळ लागते त्या दोन्ही डाळी आपण दळून घेणार आहोत. त्यासाठी डाळ कडक होईपर्यंत आता गिरणीचं बाकीची तयारी करूयात. गिरण आधी साफ करणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये पीठ दळणार आहे. तो मी इथे गिरणीची टाकी आणि त्याचा जो कपडा असतो टाकी पॅक करण्यासाठीची जी ती कपडे अगोदर स्वच्छ वॉश करून टाकी आणि ते उन्हामध्ये कडक वाळत घातलं, जेणेकरून त्यातही कोणत्या प्रकारचं मॉइश्चर राहायला नको. आणि अगोदर बाजरी दळलेली होती दोन दिवसांपूर्वी, त्याच्यामुळे पुन्हा एकदा जेव्हा दळण करतो आपण त्यावेळी प्रत्येक वेळी गिरणी ही साफ करायचीच असते, परंतु आता डाळ दळायची म्हणून मी पुन्हा एकदा सगळं क्लीन केलं आणि त्याचा देखील व्हिडिओ इथे शूट केलेला होता, तो तुम्हाला दाखवते. इथे जाळी ठेवायची असते, ती मी आज एक नंबरचीच जाळी वापरणार आहे, कारण डाळ दळण्यासाठी मला बारीकच पीठ हवं आहे आणि शक्यतो उडदाच्या डाळीचे पापड करताना आपण जे पीठ वापरतो ते अतिशय बारीकच असावं लागतं. आता पाहू शकता आपली गिरणी ही स्वच्छ साफ करून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दोन्हीही मिक्स केलेल्या डाळी ह्या टाकणार आहोत. आणि आता मी एकीकडे गिरणीला पीठ दळायला टाकलेलं आहे. पीठ दळून होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. इथे मी दोन कप मेजरमेंट त्यांनी सांगितलेलं आहे पाण्यासाठी, मी दोन कप पाणी घेतलेलं आहे, आपलं नॉर्मल वॉटर घेतलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये रामबंधू पापड मसाल्याचं एक पॅकेट टाकणार आहोत. सगळा मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चमच्याने तो एकत्र मिक्स करून घेणार आहोत. एकसारखा मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती गॅस चालू करून हे मिश्रण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आपलं दळण होईपर्यंत हे मिश्रण आता पाहू शकता गिरणीची म्युझिक वाजलेली आहे, म्हणजेच दळण दळून झालेलं आहे. एकदम बारीक असं आपलं गव्हाचं पीठ असतं तशा प्रकारे आपलं डाळीचं पीठ दळून झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे एक किलोचं जे प्रमाण आहे त्याच्यावरती जे पीठ आहे दोन वाट्या पीठ हे साईडला काढणार आहे. पीठ साईडला का काढायचं सांगते, त्याचं कारण असं आपल्याला पिठीसाठी पापड लाटताना थोडीशी पिठी लागणार आहे, जास्त नाही वापरणार पण थोडंसं पीठ लागेल. तर आता आपण एकत्र मळून घेतलं तर ते पीठ शिल्लक राहणार नाही, म्हणून एक वाटी पिठीसाठी आणि एक वाटी समजा जर पीठ पातळ झालं किंवा कशी कन्सिस्टन्सी ते मेंटेन करण्यासाठी एक वाटी, अशा मी दोन ते अडीच वाट्या पीठ हे साईडला काढलेलं आहे. जरी त्यातलं उरलं तर मी ते उद्या यूज करणार आहे उद्याच्या पापडांच्या प्रमाणासाठी. त्याच्यासाठी पीठ मळण्या अगोदर थोडंसं पीठ साईडला काढणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून ऐनवेळी आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही. आता पाहू शकता बारीक चाळणीने मी हे पीठ अतिशय छान प्रकारे चाळून घेतलेलं आहे एकसारखं. चाळून का घ्यायचं तर त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या राहत नाहीत, पीठ एकसारखं मस्तपैकी मळलं जातं. बघू शकता आता माझी परात लहान पडलेली आहे आणि ह्या परातीमध्ये एवढं सगळं पीठ मला एक एकत्र नाही मळता येणार, म्हणून मी यातला अर्धा पोर्शन हा साईडला काढलेला आहे, एका कढईमध्ये तो शिफ्ट केलेला आहे. आणि जेव्हा माझं परातीमधलं सगळं पीठ मळून होईल त्यानंतर मी ते मी पीठ घेणार आहे आणि ते देखील मळून दोनही पिठांचा एकत्र असा एकजीव करून गोळा बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता पीठ तिकडे शिफ्ट केलेलं आहे. आता मसाला एकसारखा आपल्याला याला चोळून घ्यायचा आहे. आता हे प्रमाण देखील थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ चाळून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये मिठाचा चमचा कुठेतरी स्किप झालेला दिसतोय. मी इथे दोन चमचे मीठ वाढवलेलं होतं, कारण आपण एक किलो नंतर दीड वाटी मुगाची डाळ वाढवलेली होती, तर त्याच्यामध्ये मीठ आणि त्याची चव प्रमाणात बसायला हवी म्हणून मी दोन चमचे मीठ इथे वाढवलेलं होतं. आणि त्यानंतर पापड मसाला जो पाण्यामध्ये मिक्स केलेला तो आपण मळून घेतोय. आता हे मळून झालेलं पीठ ना मी जास्त वेळ नाही ठेवणार आहे, लगेचच करायचे आहेत, कारण मी एकटीच पापड बनवणार आहे, तर मी फक्त एक तासभर हे भिजत ठेवणार आहे. आता हे शिफ्ट करणार आहे एका टोपामध्ये आणि याला एअर टाईट असं झाकण लावून ठेवणार आहे. एक तासभर हे साईडला ठेवणार आहे, जेणेकरून पीठ छान मुरेल आणि एक तासानंतर हे मळायला चांगलं ठेचून घेणार आहेत. पुन्हा एकदा मळून घेणार आहे आणि पापड लाटायला आपण सुरुवात करणार आहोत. तुम्ही हवं तर तीन ते चार तास देखील बरेच जण ठेवतात पापडाचं पीठ भिजवायला, छान होतात पापड, परंतु मला एकटीलाच दिवसभर हे काम आवरणार नाही म्हणून मी एक तासच भिजत ठेवणार आहे. एक तासानंतर मी ते पीठ घेतलेलं आहे आणि छान प्रकारे ठेचून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्याचा छान गोळा तयार करून घेतलेला आहे मी. आता त्यातला थोडा थोडा पोर्शन साईडला काढून घेतलेला आहे आणि ते ठेचून घ्यायचं. बघा पापड मळणं आणि ते पीठ ठेचणं याच्यामध्ये खूप मेहनत लागते आणि ही मेहनत जर तुम्ही व्यवस्थित प्रकारे केली तरच तुमचे पापड अतिशय टेस्टी बनणार आहेत. आता ह्या पापडांसाठी मेहनत तर खूप लागते, पण चांगले पापड खायचे असतील तर तेवढी मेहनत तर नक्कीच करावी लागेल आपल्याला. अशा प्रकारे जर पीठ ठेचून घेतलं आणि चांगल्या प्रकारे पीठ मळलं तर तुमचे पापड नक्कीच लिज्जत पापडसारखे बनणार आहेत. बाहेरचं रेडीमेड पीठ आणून बनण्यापेक्षा थोडीशी मेहनत लागेल, पण अतिशय चविष्ट आणि आपल्या घरा घरात स्वतःच्या हाताने बनवलेले पापड त्यात खूप फरक असतो. हळूहळू माणूस जेव्हा स्वतः एखादी गोष्ट बनवून बघतो तेव्हा ती सक्सेसफुल होतेच होते आणि स्वतः केलेल्या गोष्टींचा आनंद हा वेगळाच असतो. आता पाहू शकता एकसारख्या मी इथे लाट्या लाटून घेतलेल्या आहे आणि एकसारखे पापड देखील बनवून घेतलेले आहेत. एक किलोचे पापड माझे बनवून झाले आणि जवळजवळ रात्रीचे आठ वाजले आहेत. मी आता स्टॉप केलेले आहे, पापड पूर्ण बनवून झालेले आहेत आणि ऋत्विकच्या आग्रहासाठी एक पापड इथे तुम्हाला तळून दाखवत आहे. अतिशय सुंदर सेम लिज्जतसारखी टेस्ट बनलेले पापड, सुरेख क्रिस्पी कुरकुरीत असे मस्त चविष्ट पापड आपले बनवून तयार आहेत.
नक्कीच तुम्ही ही रेसिपी फॉलो करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहा, एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि जर तुम्ही चॅनलला लाईक केलं, शेअर केलं आणि सबस्क्राईब केलं तर त्या मेहनतीचं कुठेतरी चीज मिळाल्यासारखं वाटेल. त्यामुळे नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मना सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे.